दिलंय, मात्र धनगर समाजाला त्यांनी निव्वळ त्या ठिकाणी गाजर देण्याचं काम केलेलं आहे. अहिल्यादेवींची शपथ घेऊन त्यांनी धनगर समाजाला देखील न्याय द्यावा असं देखील आवाहन दिलं.
आजचं जे काय महाराष्ट्रातलं सरकार आहे ते फक्त आरक्षणावर गोल गोल कुठला तरी निर्णय घेतात, गोल गोल भाषण करतात, कुठेही सामान्य लोकांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करत नाहीत. जे कुठले भाजपचे नेते आज भाजप सत्तेत आहे. सत्तेत येण्यापूर्वी दोन हजार चौदाला धनगर आरक्षणाच्या बाबतीत फडणवीस साहेबांनी हे सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ. किती कॅबिनेट झाल्या? साडेसात वर्ष तुम्ही सत्तेत आहात शब्द दिल्यानंतर त्या कॅबिनेटमध्ये निर्णय तरी तुम्ही घेतला का? सुप्रियाताईंनी मराठा आरक्षणाचा मुद्दा, धनगर आरक्षणाचा मुद्दा, लिंगायत आरक्षणाचा मुद्दा, त्याच्याचबरोबर मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा हा पार्लमेंटमध्ये सातत्याने मांडला, तिथंच मार्ग नाही का तोडगा निघू शकतो. पण भाजपच्या एकही खासदाराने आणि सत्तेत असणाऱ्या नेत्याने हा मुद्दा केंद्र सरकारकडे नेला नाही. त्यामुळेच कुणीतरी आरक्षण देते आणि भाजपचेच काही कार्यकर्ते हे कुठेतरी कोर्टात जातात आणि आरक्षणाच्या विरोधात जातात. सदावर्ते हा कोणाचा माणूस आहे? देवेंद्र फडणवीसांचा आहे. आज जर ओबीसी राजकीय आरक्षण जे कोर्टामध्ये अडकलेलं आहे, ज्याच्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगर परिषद याचे इलेक्शन होत नाहीत, सामान्य लोकांना प्रतिनिधित्व इथं मिळत नाही. कोण गेले कोर्टामध्ये या आरक्षणाच्या विरोधात? तर भाजपचा व्यक्ती गेलेला आहे. त्यामुळे हे काय भाजपचे जे लोक आहेत त्यांना काय कळतं तर दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा, आता लोकसभेमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी करायचं, खासदार निवडून आणायचे, शेतकरी वाऱ्यावर आहे, बेरोजगार युवा वाऱ्यावर आहे, विद्यार्थी वाऱ्यावर आहे, सामान्य लोक वाऱ्यावर आहेत, त्यांच्याबद्दल कुणी बोललं जात नाही. पण फक्त एक समाजा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न या सत्तेतल्या लोकांकडनं केला जातो आणि त्याच्यातमध्ये फक्त त्यांना एकच विचार डोक्यामध्ये, राजकीय पोळी भाजणं आणि सत्तेत येणं, बाकी काय यांना कळत नाही. आणि भाजपबरोबर जे आज नेते गेलेले आहेत ते जर भाजपच्याच विचारातून विचार करत असतील तर कुठल्याही प्रकारचं आरक्षण या सगळ्यांना द्यायचं नाही आहे. याच्या आधीसुद्धा अनेक वेळा आपण जर बघितलंय तर आरक्षणाच्या नावावर फक्त गोंधळ निर्माण करायचा. खरं तर एक सापन सामान्य कुटुंबातलं प्रतिनिधित्व म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून जरांगे पाटलांनी खूप मोठा लढा लढला, पण याच्यामध्ये जे काय आरक्षण दिले, आरक्षण तर दिलंच नाही, पण जे काही निर्णय सरकारने घेतलाय त्याच्यामध्ये निर्णय काय हा कोणालाच काही कळालेला नाही. याच्यामध्ये अजून स्पष्टीकरण यावं यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर धनगर आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय हा होणार होता, पण किती कॅबिनेट गेला, किती वेळा सत्तेत आले तरी त्या बाबतीत निर्णय कुठेही घेतला गेला नाही. आमचं सातत्याने हेच म्हणणं आहे की पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन आपल्याला जर आरक्षण देता आलं तेच आरक्षण टिकू शकतं. आणि पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन आरक्षण दिलं आहे का तर शंभर टक्के ई डब्ल्यू एस कोटामध्ये दहा टक्के आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन घटनात्मक दुरुस्ती करून हे दिलं गेलं आहे. मग अशा पद्धतीचं आरक्षण मराठा समाजाला जे टिकेल, जे टिकू शकतं, जर द्यायचं असेल, धनगर समाजाला द्यायचं असेल, लिंगायत समाजाला द्यायचं असेल, मुस्लिम समाजाला द्यायचं असेल तर आपल्याला घटनात्मक दुरुस्ती ही करावी लागेल आणि त्यासाठी केंद्र सरकारशी बोलावं लागेल. मोदी साहेब अनेक वेळा महाराष्ट्रात येऊन गेले, पण महाराष्ट्रामध्ये सत्तेत असणाऱ्या लोकांचं धाडस कुठेही झालं नाही मोदी साहेबांना बोलावं की या सर्व समाजाला न्याय द्यायचा असेल आणि कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर आपल्याला घटना दुरुस्ती पार्लमेंटमध्ये करावी लागेल. आता तिथं पार्लमेंट केंद्र सरकारची सुरू आहे, त्यामुळे मोदी साहेबांना जाऊन इथं शिष्टमंडळ, तीन लोकांचं शिष्टमंडळ ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि एकनाथ आणि आदरणीय दादासुद्धा आहेत, त्या तिघांनी जावं आणि या सगळ्यांच्या वतीने तिथं जाऊन आवाज उठवावा की घटनात्मक दुरुस्ती करून पन्नास टक्क्याच्या पुढे जे आरक्षण टिकू शकतं असं आरक्षण महाराष्ट्रासाठी द्यावं.
मात्र दादा, आता धनगर समाजाचे नेते जे म्हणतात की शेळी मेंढी महामंडळाचे माजी अध्यक्ष
संपूर्ण राज्य हादरवून सोडणाऱ्या Rainpada हत्याकांडाचा अखेर आज निकाल लागलाय. पाच भिक्षुकांची हत्या प्रकरणी dhule न्यायालयानं सात जणांना दोषी ठरवत त्यांना जन्मठेपेची सजा सुनावली आहे. न्यायमूर्ती एस एम ख्वाजा यांनी आरोपींना शिक्षा सुनावली आहे. या निकालाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून होतं. साक्री तालुक्यातील राईनपाडा येथे जमावानं पोरं धरणारी टोळी समजून भारत शंकर भोसले, भरत मावळे, दादाराव भोसले, आगनुक इंगोले, राजू भोसले या गोसावी डावरे समाजातील भिक्षुकांची हत्या केली होती. हे हत्याकांड एक जुलै दोन हजार अठरा रोजी राईनपाडा ग्रामपंचायत कार्यालयात घडलं होतं. दरम्यान या घटनेनं संपूर्ण राज्य हादरलं होतं. या कार्याची परिसीमा गाठणाऱ्या या घटनेचा जलद निकाल लागण्याचं आश्वासन तेव्हा सत्ताधाऱ्यांनी दिलं होतं. मात्र निकालासाठी तब्बल सहा वर्षांची प्रतीक्षा करावी लागली. अखेरीस सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा करण्यात आली. जन्मठेप सुनावलेल्या आरोपींमध्ये महारू ओमकार पवार, दशरथ दसन्या पिंपळसे, हिरालाल ढवळ्या गवळी, गुलाब रामा पाडवी, युवराज मनु बौरे, मोतीलाल काशीनाथ साबळे यांचा समावेश आहे. dhule जिल्हा दंडाधिकारी क्रमांक एक चे न्यायमूर्ती एस ए एम ख्वाजा यांच्यासमोर खटल्याचं कामकाज चाललं. यात विशेष सरकारी ujjwal nikam, जिल्हा सरकारी देवेंद्रसिंह तोमर, सरकारी वकील निलेश कलाल यांनी विशेष भूमिका निभावली, तर तपासाधिकारी तत्कालीन डीवायएसपी श्रीकांत घुमरे यांची साक्ष महत्त्वाची ठरली. Tejwarta news network, Dhule.
एक जुलै दोन हजार अठरा सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा येथे अत्यंत दुष्काळ होता आणि त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील एकूण पाच व्यक्ती भिक्षुकी मागण्याकरता आपल्या जिल्ह्याबाहेर बाहेर निघाले आणि ते जवळजवळ dhule जिल्ह्यातील राईनपाडी गावी पोचले. राईनपाडा या गावात ते भिक्षुकाची मागणी करण्याकरता आले असताना त्या दरम्यान dhule जिल्ह्यातील dhule जिल्ह्यात काही तालुक्यामध्ये लहान मुले पळवणाऱ्यांची टोळी आलेली आहे, त्यांचे किडनी ते काढून घेतात आणि ती विकतात असं समाज माध्यमावरून ती खोटी न्यूज पसरवल्यामुळे ह्या पाच लोकांना राईनपाडी येथील गावातील त्यांची हत्या करण्यात आली आणि अत्यंत क्रूर व निघृण पद्धतीने त्या लोक पाचही लोकांना राईनपाडा ग्रामपंचायतच्या कार्यालयात कोंडण्यात आलं आणि लाठ्या आणि लोखंडी गजाने मारहाण करून त्यांचा मृत्यू ओढवला. या खटल्यामध्ये आम्ही एकूण पस्तीस साक्षीदार तपासले. त्यातले राईनपाडा गावचे पाच रहिवासी हे सरकारी पक्षाला फितूर झाले आणि त्यामुळे फक्त पोलीस अधिकारी ज्या वेळेला या गावात पोचले त्यांची आम्ही साक्ष घेतली. न्यायालयामध्ये ही साक्ष कशा रीतीने विश्वसनीय आहे आणि या मारहाणीचं चित्रण त्या आरोपींनी काही मोबाईलच्या माध्यमातून केलं होतं, ते चित्रण आम्ही जप्त करून पोलीस अधिकाऱ्यांनी जप्त केलं होतं, ते न्यायालयात दाखवण्यात आलं आणि एकूण सात आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि त्याचवरती पोलीस अधिकाऱ्यांवरती हल्ला करणं याकरता दहा वर्षाची शिक्षा, सरकारी कामात अडथळे निर्माण करणं याकरता शिक्षा, वेगवेगळ्या शिक्षा न्यायालयाने ठोठावल्या आहेत. समाज माध्यमावरती खोट्या बातम्या, विकृत बातम्या पसरवल्याने परिणाम काय होतो याची देखील न्यायालयाने कठोर शब्दात निंदा केलेली आहे आणि म्हणून ह्या खटल्याच्या माध्यमातून समाज माध्यमावरती येणाऱ्या खोट्या बातम्या ह्या देखील कोणाच्या निर्दोष व्यक्तीच्या जीवाला अपायकारक होऊ शकतात हे सगळ्यांनी निश्चित लक्षात ठेवायला हवं, नाहीतर कायदा त्याबद्दल कठोर भूमिका घेईल.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सद्यस्थितीवर राज्य सरकारने काढलेले आदेश सूचनेचा मसुदासह इतर शासन निर्णयासंदर्भात राष्ट्रीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गंगाधर काळकुटे पाटील यांनी सर्वोच्च न्यायालय दिल्ली, उच्च न्यायालय मुंबई, उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर आणि उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे एकाच वेळी चार ठिकाणी कॅवेट दाखल केले आहेत. राज्य सरकारने अधिसूचनेविरोधात काही जण न्यायालयात धाव घेत आहेत, परंतु यावर कोणताही निर्णय देण्यापूर्वी न्यायालयानं मराठा समाजाला विचारात घ्यावे असं गंगाधर काळकुटे यांनी सांगितलंय.
Tejwarta news network, Beed.
सोयऱ्याबाबतचा जो जी आर अध्या अधिसूचना सरकारने काढलेली आहे त्याच्यावरती काही लोक हायकोर्टात गेलेले आहेत आणि काही लोक सुप्रीम कोर्टात जाण्याची सुद्धा तयारी करत आहेत. म्हणून आम्ही माननीय सुप्रीम कोर्ट नवी दिल्ली येथे कॅवेट दाखल केलेला आहे. तसेच जे मुंबईचं हायकोर्ट आहे माननीय उच्च न्यायालयात तिथंही कॅवेट दाखल केलेली आहे. मुंबईचंच खंडपीठ असलेल्या उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद येथेही खंडपीठात कॅवेट दाखल केलेलं आहे आणि तसंच आपलं दुसरं खंडपीठ असलेल्या नागपूर येथेही मराठा आरक्षणासाठी आम्ही कॅवेट दाखल केलेलं आहे. एकूणच जी अधिसूचना सरकारने काढलेली आहे तिला काही लोक चॅलेंज करत आहेत आणि ही अधिसूचना रद्द करण्यापूर्वी किंवा रद्द करू नये किंवा ती अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी आम्ही मराठा योद्धा मनोज जरांगे पाटीलजी यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाजाने वेगवेगळ्या प्रकारचे कॅवेट दाखल केलेले आहेत आणि आम्हीसुद्धा सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयामध्ये कॅवेट दाखल केलेले आहेत. यातून जोपर्यंत समाजाला विचारात घेतल्याशिवाय आमची भूमिका तिथं विशद केल्याशिवाय कुठलेही या अध्यादेशाविरोधात या अधिसूचनेविरोधात कारवाई करू नये या प्रकारचं कॅवेट आम्ही माननीय न्यायालयात दाखल केलेलं आहे.